राष्ट्रीय बंधू काँग्रेस पक्षामध्ये म्हणून आम्ही सहभागी आहोत आणि हे आंदोलन आज नवीन नाही, जवळपास 5 ते
खास बीड शहरातील नागरिकांसाठी उत्तम ऑफर. उत्तम किराणा अँड जनरल स्टोअर येथे सर्व प्रकारचा किराणा, कटलरी, तेल, पान मटेरियल आणि पेंडीचे ठोक व किरकोळ विक्री केली जाते. महिनाभराच्या किराणावर उत्तम ऑफर. एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क: जुना मुंढा रोड, बालाजी मंदिरजवळ, बीड.
ज्ञानभूमीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. मी ज्ञानोबा वायवशी. बीड शहराच्या मध्यभागी असणारी ही जी काही बिंदुसरा नदी आहे, ही गेल्या अनेक दिवसापासून अतिक्रमणाच्या विळख्यात पडली आहे. त्याचबरोबर या ठिकाणी प्रचंड घाण आणि अतिक्रमण या नदीपात्रात केलं जात आहे. त्यामुळं बीड शहरातील काही समाजसुधारक आहेत, समाजसेवक आहेत, यांनी आवाज उठवला आहे की बीड जिल्ह्याचे पालकमंत्री अजितदादा पवार यांनी आता विशेष लक्ष द्यावं आणि ही जी काही नदी आहे, ही बारीक बारीक होत असलेली नदी कुठंतरी ह्याचं पुनर्जीवन करावं, पुनर्वसन करावं आणि या ठिकाणी होत असलेलं जे काही अतिक्रमण आहे ते तात्काळ हटावं. यासाठी त्यांनी बीड जिल्ह्याचे पालकमंत्री तसेच राज्याच्या मंत्री पंकजा मुंडे यांच्याकडे सुद्धा मागणी केली आहे. त्याचाच एक स्पेशल रिपोर्ट.
अजितदादांनी बीड शहरातील अतिक्रमण काढले तसे बिंदुसरा नदीतील अतिक्रमण. अजितदादांनी बीड शहरातील अतिक्रमण काढले तसे बिंदुसरा नदीतील अतिक्रमण. बिंदुसरा नदी प्रदूषण मुक्त. बिंदुसरा प्रदूषण मुक्त. अजितदादांनी बीड शहरातील अतिक्रमण काढले तसे बिंदुसरा नदी पात्रातील अतिक्रमण. अजितदादांनी बीड शहरातील अतिक्रमण काढले तसे बिंदुसरा नदीतील अतिक्रमण. पर्यावरण मंत्री नामदार पंकजाताई मुंडे, बिंदुसरा नदीचे पुनर्जीवन. बिंदुसरा नदीचे पुनर्जीवन. बिंदुसरा नदी प्रदूषण मुक्त. बिंदुसरा नदी प्रदूषण मुक्त. बिंदुसरा नदी अतिक्रमण मुक्त. बिंदुसरा नदी अतिक्रमण मुक्त. बिंदुसरा नदी प्रदूषण मुक्त. बिंदुसरा नदी अतिक्रमण मुक्त. नामदार पंकजाताई मुंडे, पर्यावरण मंत्री, बिंदुसरा नदीचे पुनरुज्जीवन. नामदार पंकजाताई मुंडे, पर्यावरण मंत्री, महाराष्ट्र राज्य, बिंदुसरा नदीचे पुनर्जीवन. बिंदुसरा नदी अतिक्रमण मुक्त. बिंदुसरा नदी प्रदूषण मुक्त.
जे फायद्याचं ते घ्यावं लागतं.
जेवढं विचारत बघत नाही ते.
राज्याचे पालकमंत्री अजितदादा पवार आणि राज्याचे उपमुख्यमंत्री आहेत. एकंदर काय मागणी आहे बीडकरांची, काय सांगाल?
बीड शहरामध्ये जी बिंदुसरा नदी आहे त्याचं मोठ्या प्रमाणात प्रदूषण झालेलं आहे. नगर परिषद कर्मचारी या ठिकाणी कचरा टाकतात, डम्पिंग टाकतात आणि स्थानिक पुढारी, भूमाफिया आणि नगर परिषदचे अधिकारी संगनमताने या ठिकाणी अतिक्रमण बांधकाम केलेलं आहे. भविष्यकाळामध्ये जर 1989 सारखी पूरस्थिती निर्माण झाली तर मोठ्या प्रमाणात वित्तहानी आणि जीवितहानी होऊ शकते. या संदर्भामध्ये गेल्या 3-4 वर्षापासून आम्ही आंदोलन करत आहोत. अजितदादा पालकमंत्री झालेले आहेत आणि पालकमंत्री म्हणून त्यांनी काही दिवसापूर्वी बीड शहरातील जे गोरगरीब हातावर पोट भरणारे त्यांचं अतिक्रमण काढलेलं आहे. त्यांचं अभिनंदन करताना आम्हाला असं वाटतं की बीड शहरामध्ये जे धनदांडग्यांचे अतिक्रमण आहेत ते अजितदादांनी काढावे. त्याचबरोबर बीड जिल्ह्याच्या भूमिकन्या नामदार पंकजाई मुंडे या पर्यावरण मंत्री आहेत, त्यामुळे आमची त्यांच्याकडनं अशी मागणी आहे की ज्याप्रमाणे त्या बऱ्याच ठिकाणी जाऊन नदीचे पुनर्जीवन यावर आढावा घेतात, त्याचप्रमाणे पंकजाई मुंडे यांनी बीड शहरातील बिंदुसरा नदीचा आढावा घेतला पाहिजे आणि या नदीचं पुनर्जीवन करावं, या ठिकाणचं नदी प्रदूषणमुक्त करावी, या ठिकाणची नदी जी आहे अतिक्रमणमुक्त करावी. यासाठी आज आम्ही बिंदुसरा नदी पात्रामध्ये निदर्शने करत आहोत.
यांनी बीडच्या बिंदुसरा नदीकडे लक्ष. पालकमंत्री अजितदादा पवार यांनी बिंदुसरा नदीच्या प्रश्नावरती लक्ष. पालकमंत्री अजितदादा पवार यांनी बिंदुसरा नदीतील अतिक्रमण हटवले. पालकमंत्री अजितदादा पवार यांनी बिंदुसरा नदीवरील भूमाफियांचा कब्जा. पालकमंत्री अजितदादा पवार यांनी बिंदुसरा नदी साफ केली.
जाहीर आवाहन. अँटी करप्शन ब्युरो बीडतर्फे जनतेसाठी अतिशय महत्त्वपूर्ण आवाहन.
बीड जिल्ह्यातील नागरिकांना आवाहन करण्यात येते की शासकीय कामाकरिता लाच मागणाऱ्या लोकसेवकांविरुद्ध तक्रार असल्यास लाचलुचपत प्रतिबंध विभाग बीड या कार्यालयाशी संपर्क साधावा. संपर्क शंकर शिंदे, पोलीस उपाधीक्षक बीड. संपर्क क्रमांक 93551000100.